नमस्कार. इथे सयाजी आणि महिपत शिकरे बोलत असतात. दोघंही खूप दारू प्यायलेले असतात आणि हे मधुभाऊ बाहेर पडलेले असतात आणि त्यांच्या समोरूनच जात असतात. तेव्हा लगेच महिपत म्हणतो, तो म्हातारा मधुकर कुठच्या बिळात लपून बसला आहे ना तेच मला समजत नाही. तेवढ्यात मधुभाऊ तिथून जाणार, तेवढ्यात लगेच मागून जानकी येते आणि मधुभाऊंच्या तोंडावर हात ठेवते आणि त्याला मागे खेचून जाते आणि म्हणते, अहो मधुभाऊ काय करताय तुम्ही? तुम्हाला सांगितलं ना घराच्या बाहेर पडू नका. तुम्हाला काय पाहिजे असेल ते मला सांगा, मी तुम्हाला आणून देत जाईन. अहो तो महिपत तुमच्या जीवावर उठला आहे. तर इकडे आता अर्जुन आणि सायली आपलं गेटअप चेंज करतात आणि तिथे आश्रमाच्या इन्व्हेस्टिगेशनसाठी बुटीकमध्ये येणार असतात. तर इकडे आता सयाजीच्या समोर नाना असतात आणि नाना खाली मान घालून खुर्चीत बसलेले असतात, त्यांना बांधून ठेवलेलं असतं. तेवढ्यात लगेच महिपत त्या सयाजीला मधुभाऊंचा फोटो दाखवतो. तेव्हा सयाजी म्हणतो की अरे या म्हाताऱ्याला मी कुठेतरी बघितलं आहे. तेवढ्यात ऐश्वर्याचा फोन येतो की डॅडा, तो तुमच्या मित्राचा माणूस आहे ना तो मधुकर पाटील, त्याला मी बघितलं आहे, तो कुठे आहे तो मला माहीत आहे. तेव्हा लगेच सयाजी म्हणतो, काय बोलतेस काय? तेव्हा ऐश्वर्या म्हणते हो. ऐश्वर्या त्यांना पत्ता पाठवते. तेव्हा महिपत म्हणतो, चला म्हणजे आता या मधुकर पाटीलचा मला पत्ता कट करता येईल. तर इकडे आता अर्जुन आणि सायली इन्व्हेस्टिगेशनसाठी आलेले असतात आणि त्यांना मोठा पुरावा हाती लागतो. आता ते दोघंही खूप खुश होतात. इकडे सायली ही अर्जुनला म्हणत असते, काहीही झालं ना तरी हा पुरावा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. अर्जुन म्हणतो हो. तर इकडे प्रताप, कल्पना आणि अश्विन बोलत असतात. अश्विन म्हणतो, आई अगं सायली वहिनीने ऐकलं नसेल ना आपण काय बोलत होतो ते? तेव्हा कल्पना आणि प्रताप म्हणतात नसेल ऐकलं. प्रताप म्हणतो, पण हे बघ कल्पना, आपण ना आता अश्विन आणि तन्वीचं लग्न एकदम धूमधडाक्यात लावून द्यायचं. आपण तसं आधीच रविराजला बोलून टाकूया. मला तरी वाटतंय जर दोघांच्या मनात असेल तर आपण हे लग्न करायला काहीच हरकत नाही. तेव्हा कल्पना म्हणते, हो मला सुद्धा आता तसंच वाटतंय. कधी एकदाची तन्वी लग्न करून या घरात येते ना असं मला झालं आहे. तेव्हा अश्विन म्हणतो, आता तन्वी सुभेदारांची सून होणार हे नक्की. पण मूर्ख अश्विनला माहीत नसतं की अर्जुन आणि सायली हे होऊच देणार नाही. अर्जुन आणि सायली प्रियाचा हा प्लॅन कधीच यशस्वी होऊ देणार नाही. प्रियाने अश्विनला गळाला लावलेला आहे, त्याला आपल्या जाळ्यात खेचून ती त्याला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करत आहे. पण अर्जुन सायली तसं कधीच होऊ देणार नाही. तर आता कल्पना म्हणते, आपल्याला रविराज भाऊजींकडे गेलं पाहिजे. पण मला काय वाटतंय ओ, रविराज भाऊजी या लग्नाला मान्यता देतील का? कारण याआधी तन्वीचं दोनदा लग्न मोडलेलं आहे आपल्या अर्जुनने. अर्जुनने दोनदा तिला फसवलं आहे. तेव्हा अश्विन म्हणतो, मॉम डॅड, जर रविराज काकांनी ॲक्सेप्ट नाही ना केलं तर मी तिच्याशी पळून जाऊन लग्न करेन. ते ऐकून कल्पना आणि प्रतापला धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.